नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पंधरा जूनपासून गॅस सिलिंडरवर लागू होणार नवीन नियम, मोदी सरकारचे नवीन महत्त्वपूर्ण निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे मोदी सरकारचे नवीन महत्त्वपूर्ण निर्णय काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पंधरा जूनपासून गॅस सिलिंडरवर लागू होणार नवीन नियम, मोदी सरकारचे नवीन महत्त्वपूर्ण निर्णय. सर्वांसाठी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, L P G gas cylinder update. मित्रांनो, L P G gas cylinder ग्राहकांसाठी एक आज आनंदाची बातमी आहे. तुम्हीही तुमच्या घरात L P G gas cylinder वापरत असाल तर तुम्हाला पंधरा जूनपासून नवीन नियमामध्ये बदल करण्यात येणार आहेत. अनेक लोकांची सबसिडी बंद केली जाईल आणि एल पी जी गॅस सिलिंडरवर अनेकांना मोठ्या मोठ्या सवलती दिले जातील. चला तर मग जाणून घेऊया या सविस्तर बातमीचा फायदा कसा होईल, ज्याची सबसिडी बंद होईल ते पुन्हा कसे सुरू होतील, संपूर्ण तपशील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. बघा, लोकांनी काही दिवसांपूर्वी एल पी जी म्हणजे कमर्शियल गॅस सिलिंडर रक्कम एक हजार दोनशेमध्ये वापरला असेल आणि तुम्हाला हे माहीत असेल, परंतु आज जर आपण L P G commercial gas सिलेंडरबद्दल बोललो तर त्याची किंमत आता रक्कम नऊशेच्या आसपास दिसत आहे सर्व राज्यामध्ये. परंतु असे असतानाही कोणत्या राज्यामध्ये किती रुपयाची घसरण होताना दिसत आहे हे तुम्हाला माहीत असावे. तुम्हा सर्वांना येथे काही राज्य आणि काही शहरांबद्दल सांगितले आहे की कोणत्या शहरात L P G commercial gas सिलेंडरची किंमत किती रुपयामध्ये उपलब्ध आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या लोकांना गॅस सबसिडी मिळणार आहे. एका व्हिडिओमध्ये आपण L P G commercial gas सिलेंडरची किंमत किती आहे शहरानुसार तेही या ठिकाणी पाहिलेलंच होतो. बघा, या लोकांना गॅस सबसिडी मिळणार आहे. म्हणजे उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना एल पी जी गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान दिले जाते. परंतु असे दिसून आले आहे की ज्यांनी अद्याप ई के वाय सी केले नाही त्या लोकांना येणारी सबसिडी पुढील महिन्यांपासून बंद होणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत ई के वाय सी करणे हे अत्यंत आवश्यक आणि गरजेचं आहे. एकतीस मार्च पूर्वी ई के वाय सी करावी लागेल असे सरकारकडून किंवा यापूर्वीही सांगण्यात आले होते, परंतु पुन्हा ही संधी या महिन्यांपर्यंत देण्यात आली आहे. ते पूर्ण न करणाऱ्यांना या ठिकाणी अनुदान अनुदान जे आहे ते अनुदान या ठिकाणी दिले जाणार नाही. पहा पुढे एकूणच कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. बघा, या ठिकाणी एल पी जी गॅस सिलेंडरवर नवीन नियम.
पंधरा जूनपासून एल पी जी गॅस सिलिंडरवर नवीन नियम लागू होत आहे. आपणा सर्वांना माहीत असेल की उज्ज्वला या, या उज्ज्वला योजनेअंतर्गत सर्व माता भगिनींना रक्कम तीनशेच्या स्वरूपात अनुदान दिले जाते. मात्र तुम्हा सर्वांना तीनशे रुपये सबसिडी देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे आणि आगामी निवडणुकीपूर्वी सर्व जनतेला मोठी भेट देणार असल्याचे बोलले जात आहे. गॅस सिलिंडर नऊशे तीन रुपयांना उपलब्ध आहे. तुम्हाला ते तीनशेच्या सवलतीसह रक्कम सातशेमध्ये मिळेल. यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी एल पी जी गॅस सिलिंडरमधील पेट्रोल डिझेलचे दरही कमी किंवा वाढवले जातात. यावेळीही एल पी जी गॅस सिलिंडरच्या दरात कपात करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे, ज्याची किंमत रक्कम दहा ते पन्नास रुपयेपर्यंत असू शकते. यावेळी पेट्रोल, डिझेल आणि एल पी जीच्या दरात कपात झाल्याने लोकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या लोकांना सबसिडी मिळणार आहे आणि पंधरा जूनपासून गॅस सिलिंडरवर लागू होणार नवीन नियम, मोदी सरकारचे नवीन महत्त्वपूर्ण निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.